आण.
केंद्रशासित प्रदेश ते येतं. काय 12 5 झाले.
किती?
28.
केंद्रशासित म्हणजे काय? मी तुला विचारते.
हं?
केंद्रशासित प्रदेश म्हणजे काय?
नकाशात जे लाल अक्षरात शब्द असतात नाही, त्यांना केंद्रशासित प्रदेश म्हणतात.
हं.
कळलं का?
दे की ते इकडं, ते इकडं दे ती सगळं. मग राहू दे. बोला सीसीवरचे मेंबर खाली या, कमेंट करा पटपट. माया वहिनी या सीसीवरून खाली. नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळं बंद करून चालू केली. या या सीसीवरून खाली या, कमेंट करा, बोला. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकीचे मेंबर या सीसीवरून खाली. काय होतंय घरात? टावर बसवा. हा बसवा आता, गाववाल्यांच्या घरात टावर बसवायला लागतोय. काय करायचं? नेटवर्कचा प्रॉब्लेम आपला नेहमीचा तुम्हाला माहिती आहे की. म्हणते कोण आहे काय माहिती. बोला राजदादा, जे झालं का नाही तुमचं? बोलवा प्रगती ताईंना बोलवा. राजदादा कमेंट येऊ द्या पटपट.
वरचे मेंबर खाली या, पटकन कमेंट करा. येत नाही. दरवाजात बसल्याशिवाय रेंजच येत नाही ना, त्यामुळं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे लय आपल्या इकडं. त्यामुळं आता <laughs> इकडं थंडीत येऊन बसले, काय करायचं. आणि राजदादा म्हणतात घरावर आहे नीट, घर नाही घरावर. मग घरावरच म्हणले की.
घरावर टावर बसवा म्हणते.
हो का? घरावरच टावर बसवा म्हणलं की दुसरं काय म्हणलं. तुम्हालाच ऐकाय आलं नाही, आवाज ब्रेक होत असल्यामुळं. बोलत नव्हता. हा, बोलत नव्हते ती, काय म्हणत होता लक्षातच नाही आलं. ते नेटवर्क गोल गोल फिरायला लागलं ना, म्हणून बंद करून चालू केली हो, बाकी काय नाही. लाईव्हला लाईक करून घ्या राजदादा अजून एकदा. माया वहिनी तुम्ही पण. कधी ठेवायचे नाव बाळांचे? सीसीवर खाली या, बाकीचे मेंबर कमेंट करा. माया वहिनी बोला, बोलत चला पटपट. राजदादा जेवण झालं का सांगा. राजदादा माया वहिनी कमेंट येऊ द्या, तुमच्या हातात आहे.
मम्मी पप्पाला फोन दे गं.
काय कधी ठेवायचं? घरात बसले तुम्ही उद्या एका तुम्ही माझे कान तेच आहेत. घरात बोलले तुम्ही उद्या एका तुम्ही माझे कान तेच आहेत. <laughs> बरं असू द्या, चूक झाली समजून घ्या. कमेंट वाचताना चूक झाली, मिस्टेक.
गलती से मिस्टेक.
गलती से मिस्टेक हो गया मन. <laughs> उद्या 12 दिवस होत आहेत. उद्या ठेवायचे का? ठीक आहे, ठीक आहे. काय झालंय दादांना? काय झालंय मायावहिनी? काय लय सिरियस आहेत का? नाही. मग कधी ठेवायचेत? दादांना काय झालंय? तब्येत ठीक नाहीये म्हणला तुम्ही, काय झालंय सांगा मला. आहेत का घरी आता?
गलती से मिस्टेक बेटा.
झोप आता, खाल्ले जा थंडीच.
पप्पाला पाणी दे.
हां, अयो इथंच कोण गेलंय पोरगं. बोल वहिनी, राजदादा कमेंट येऊ द्या की हो, काय झालंय बोला की.
कोणाला कितवा महिना लागला आहे मला पण कळू द्या. <laughs> अहो राजदादा, ते लक्ष्मण दादा आहेत ना, त्यांच्या आयडीवरून माया वहिनी बोलतायत. त्यांच्या बाळांना उद्या जन्म घेऊन 12 दिवस होत आहेत, त्यांचे नाव ठेवायचे ते बाळांचे, बाकी काय नाही. एक मुलगा एक मुलगी जुळं झाले त्यांना. मग तुम्ही सुचवा काय छान नाव असेल तर. मुलासाठी एक आणि मुलीसाठी एक. मुलगी आपल्या घरची सून होणार आहे. काय छान नाव असलं तर सुचवा. माया वहिनी बोला, कमेंट येऊ द्या.
प्रियंका.
प्रियंका. नेटवर्कमध्ये बसा तुम्ही, काय बडबड करता समजना. <clears throat> नेटवर्कमध्येच आहे की, तुमचा आवाज येईना. माझा आवाज येत नाही का तुम्हाला राजदादा? कमेंटच येत नाही पटपट, तर काय बोलू सांगा. अहो माया वहिनी, गुरुवारी ठेवायचे आहे. गुरुवारी का? ठीक आहे. जावायानं सांगितलंय मुलीचं नाव प्रियंका ठेवा म्हणून. <laughs> ऐकायला आलं का नाही माया वहिनी? नेटवर्क आहे ना बरोबर? आवाज येतोय का? का ब्रेक होतोय आवाज? सांगा मला कोणी तर. कोणत्या कोणत्या जावायाने म्हणजे तुमच्या जावायाने सांगितलं, माझ्या मुलाने सांगितलं मुलीचं नाव प्रियंका ठेवा, माझ्या बायकोचं. <laughs> मला नाही काय सुचत आणि आपले कोण ऐकत नसते आणि आपण काय सांगू, काय फायदा नसतो. ओ राजदादा, ऐकत का बरं नसते तुम्ही सांगा तर. हो का? हां, हो खरंच प्रियंका ठेवा मुलीचं नाव. आणि राजदादा मुलाचं नाव सांगा तुम्ही, मुलाचं छान नाव सुचवा. बाल्या मुलाचं काय ठेवायचं?
उमेश.
आ?
उमेश.
उमेश. मुलाचं उमेश आणि मुलीचं प्रियंका.
नाही, प्रथमेश. प्रथमेश, प्रियंका प्रथमेश.
प्रियंका प्रथमेश, उमेश छान आहे. हा उमेश किंवा प्रथमेश आणि मुलीचं प्रियंका फिक्स आहे. उमेश प्रथमेश दोन्ही नावापैकी कुठलं पण ठेवा. मुलाचं आणि मुलीचं प्रियंका सांगितलं त्यानं. राजदादा काय सांगना, सांगायला लागला राजदादाचा भाचाच.
माझं मुलीची बी दोन नाव.
काय?
मुलींचा एक.
हां. मला नाही येत, तुम्ही दोघी बघा मी <laughs> नाही नाही, म्हणजे सुचवा काय तुम्हाला काय छान वाटतं ते, असं म्हणायचं आहे.
सारिका.
मुलाची दोन जा त्यांना बायकांचं नाव ठरवतील तर, त्यांना बायकाचं नाव ठरवलं तर. म्हणजे मला काय कमेंट लक्षात आली नाही. माया वहिनी, प्रियंका आणि सारिका म्हणला काय? मुलीचं नाव प्रियंका सारिका दोन्हीपैकी कुठलं पण ठेवा आणि मुलाचं उमेश किंवा प्रथमेश. आणि कधी हरकत ना, काही हरकत नाही म्हणतात. Thank you. <laughs> ठेवा आणि ठेवल्यानंतर सांगा काय ठेवले ते. तुमच्या मनाने काय पण ठेवा, त्याच काय ऐकताय. आणि राजू दादा म्हणतात, ताई आज दुपारी लाईव्ह वरती नव्हत्या आल्या. हो राजू दादा, नव्हते आले, काम होतं जरा मला म्हणून नाही आले. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे राजू दादा, बोला. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभू राजे. कसे आहात? जेवण वगैरे झालं का? माया वहिनी जेवण करून घ्या. आणि दादांना काय झालंय सांगा मला कमेंटमध्ये. राजू दादा म्हणतात, माने ताई जेवण झालं दाजींचं? दाजींचं जेवण चालू आहे, आत्ताच चालू आहे, झालं आत्ता. तुमचं झालं का सांगा. बोला सीसीवरून खाली या माया वहिनी. राजदादा बोला की हो, बोलत का नाही? प्रगती ताईला घेऊन या राजदादा, तोपर्यंत प्रगती ताईला घेऊन या. राजू दादा बोला, तुमचं जेवण झालं का नाही सांगा. दादांना काय होतंय जेवत नाही तर? जेवत नाही, अशक्तपणा आलाय, विकनेस असं आहे, बिमार झालेत. बरं ठीक आहे. एखादी सलाईन वगैरे लावून यायची, तब्येत ठीक होईल. आणि राजू दादा म्हणतात, काय भाजी बनवली होती? शिमला मिरची, शिमला मिरची बनवली होती. आणि किरण दादा जय भीम म्हणतात. जय भीम किरण दादा, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पण, बोला. लाईव्हला लाईक करून घ्या किरण दादा आले तसं. आणि राजू दादा, किरण दादा जेवण झालं का सांगा. परवापासून जेवले नाही मग असंच होणार.
हो राजदादा, मला तर काय माहीत नाही, मला तर काय समजलं नाही डोनाल्ड ट्रम्प म्हणजे. आता बाळाचं खाऊ घेतलाय. ओके ओके, चालेल. बाळांना काय देता खायला? एवढ्या लहान बाळांना काय खायला देताय? सॅरलॅक्स. आणि राजू दादा म्हणतात जवळच बसले पाय दाबते. हा का? बरं ठीक आहे. काळजी घ्या, जेवण करा म्हणाव, तुम्ही पण करा. राजू दादा म्हणतात नाही ताई, जेवण झालं नाही अजून. आमचा हॉटेल व्यवसाय असल्यामुळे उशिरा जेवण होतं. हं, 10 10:30 तर वाजतील रोज तुम्हाला राजू दादा. चीनचा पंतप्रधान आहे डोनाल्ड ट्रम्प. ए बाई, तसलं नाव ठेवतात का राजदादा? अहो असं का गुंडाळले? दार धरणार आहे का बंद करून येणार आहे ऑटो? बर, लवकर गाडीवर जावा. तुम्ही डब्यात नाही का माझ्या भावाच्या? थांबा एक मिनटं. किरण दादा म्हणतात गातकर मी आहे, गायक मी नाही, दुसरे आहेत बरं का. गीतकर तुम्ही आहे, गायक दुसरे आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे. आणि मायावहिनी म्हणतात तुम्ही दाबत नाही का माझ्या भावाच्या? दाबात नाही का माझ्या भावाच्या? आहे आहे <laughs> आहे, तसं काय नाही. ते पाणी पाजायचं होतं ना रात्री, मग त्यांना म्हणलं मोटर बंद करून या, आज लय थंडी आहे, नको भिजवायला असं. बाकी काय नाही, दाबातच आहे. <laughs> आणि किरण दादा म्हणतात 4 number like done. Thank you so much. प्रगतीताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कशा आहात प्रगतीताई? दारू प्यायला चालले का गाडी घेऊन? नाही हो राजदादा, उगाच काय पण कसं म्हणताय, कशाला जातील ते. शेतात पाणी पाजायचं होतं ना, ऑटो चालू केला मोटरचा. मग ते आता 9 वाजता लाईट येते ना, मग उगाच पाणी वाया जायला नको. एक तर आमच्याकडे पाण्याची लय टंचाई आहे, म्हणून ऑटो बंद करायला चाललेत. आणि 3 दिवसात गाणं येईल नक्की. चालेल चालेल. म्हणजे गीत कर तुम्ही आहे, गायक तुम्ही नाही का?
ठीक ठीक आहे, काही हरकत नाही. प्रगती आली आता लय. हो का? बरं ठीक आहे. आणि मायावहिनी म्हणतात प्रगती ताई तुमच्या भावाला सांगा की काही तर. आता बोलू द्या द्या तिकडं. मायावहिनी दादांकडं द्या फोन, मी बोलते त्यांच्यासोबत. आणि किरण दादा म्हणतात हो ताई साहेब, ओके ओके चालेल किरण दादा. आलं की पहिल्यांदा आम्हाला सेंड करा. आणि संदीप सर, माझ्या लाडक्या ताईला नमस्कार. नमस्कार संदीप सर, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पण. राधे राधे, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि राजदादा म्हणतात प्रगती तू कुठं कुठं लाईव्हवर जाती, कोणासोबत काय बोलती, कसं बोलती सर्व माहीत आहे, लक्षात असू दे. <laughs> बरं. आणि संदीप सर म्हणतात like done. Thank you so much Sandeep sir, खूप खूप धन्यवाद. जेवण झालं का संदीप सर सांगा. आणि लक्ष्मण दादा तुम्ही स्वतःची काळजी घ्या. सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आपला channel. Thank you so much Kiran दादा, नक्कीच. आणि लक्ष्मण दादा जेवण करा, आराम करा, टेन्शन घेऊ नका. <laughs> काळजी घ्या स्वतःची, जेवण करा मेन महत्वाचं. आता ह्या पलीकडं काय सांगू सांगा लाईव्हवरती. संदीप सर म्हणतात जेवण करून आराम करीत आहे ताई. ओके ओके, एकच मिनटं, आम्हाला थोडं काम आहे, मी ते काम करते आणि लगेच येते, नंतर लाईव्ह चालू करते. अजून थोडं थांबा.